नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. प्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक 24 सप्टेंबर 2025, शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस. आजच्या दिवशी देवी दुर्गा मातेची चंद्रघंटा या रूपामध्ये सर्वत्र पूजा केली जाते. आजचा शुभ रंग आहे निळा. निळा रंग हा प्रसन्नता, सौम्यता आणि अथांगतेचे प्रतीक आहे. या निळ्या रंगावरीलच 8 ओळी आज मी तुमच्यासमोर सादर करते. शांती सुख नेत्रास भासे, शांती सुख नेत्रास भासे, नीलवर्ण आल्हाददायी. आकाश समुद्र अथांगता, विशालता दर्शविते ठाई ठाई, विशालता दर्शविते ठाई ठाई. शांतता अमरत्वता, शांतता अमरत्वता निळ्या रंगात वसते, शांतता अमरत्वता निळ्या रंगात वसते. मनशांती प्रेरणा आत्मविश्वास जागविते, मनशांती प्रेरणा आत्मविश्वास जागविते. धन्यवाद. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.